नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मनोकामना करून आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर श्राद्ध पक्ष चालू आहे, पितृपक्ष चालू आहे किंवा आपण म्हणतो तर पितृपंधरवडा चालू आहे आणि याच्यात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या तिथी येतात, या तिथीनुसार आपण श्राद्ध करतो. तर इंदिरा एकादशी व त्या दिवशी केलं जाणारं श्राद्ध, त्याचं महत्त्व, हे व्रत कसं करायचं आहे, त्याचे नियम काय आहे, पूजाविधी काय आहे, तर हे पितरांना मोक्षप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं व्रत आहे, ही श्राद्ध आहे. तर ते कसं करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या नवीन व्हिडिओला. तर ज्या व्यक्तीचा आत्मा यमलोकात किंवा पितृलोकात अडकलेला असेल त्यांच्या मोक्षप्राप्तीसाठी आपण इंदिरा एकादशीचे व्रत आहे ते करतो. इंदिरा एकादशीच्या व्रताचे महत्त्व युधिष्ठिराला सांगताना भगवान श्रीकृष्णाने असं सांगितलं होतं की इंदिरा एकादशीच्या व्रताने पितरांना अधोगतीपासून मुक्ती मिळते. म्हणजे ज्यांचा काही आत्मा अडकलेला असेल किंवा काही कारणाने त्यांचा जर मोक्षप्राप्ती झाली नसेल तर आपण हे जे व्रत आपल्या पितरांसाठी केलं तर त्यांना लवकर सद्गती प्राप्त होते, मोक्ष प्राप्त होते. तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला आपण काय म्हणतो, तर इंदिरा एकादशी म्हणतो. तर या दिवशी श्राद्ध केलं जातं. ज्या व्यक्तींचा मृत्यू एकादशी तिथीला झालेला आहे त्यांचं या दिवशी श्राद्ध केलं जातं आणि या दिवशी पितरांसाठी श्राद्ध तर्पण केलं जातं. ज्या व्यक्तीचा आत्मा म्हणजे अडकलेला आहे त्यांच्या सद्गतीसाठी हे व्रत अवश्य केलं पाहिजे. आपल्याला जर पितृदोष जाणवत असेल, खूप आपल्याला पितृदोषाचे वाईट परिणाम भोगावे लागत असेल तर आपलं जरी पितरांचं श्राद्ध या दिवशी नसेल तरी आपण हे व्रत अवश्य करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्याला पितृदोषातून सुटका होते, आपल्या पितरांना अधोगतीपासून मुक्ती मिळते आणि हे व्रत केलं जे व्यक्ती करेल त्यांच्या पापातून मुक्ती होते आणि त्यांना भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद मिळतो. कारण एकादशी आपण भगवान विष्णूंची करतो आणि त्यामुळे भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळतो, वैकुंठात त्यांना स्थान मिळते. त्यामुळे आपण हे व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. तर हे कधी आहे? 28 सप्टेंबर रोजी ही इंदिरा एकादश असून आपण या व्रताचं या दिवशी आपण ठेवायचं आहे. तर उपवास ज्याप्रमाणे आपण एकादशीचा उपवास करतो तो आपण ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण हा उपवास सोडायचा आहे. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची अवश्य सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपलं श्राद्ध असेल तर ते श्राद्ध करायचं आहे. त्यानंतर आपण भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. माता लक्ष्मीची जर आपल्याला सेवा करता आली तर ती देखील करायची. तुळशी मातेला अवश्य आपण या दिवशी जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे शुद्ध गाईच्या तुपाचा. तर हे आपण अवश्य न विसरता करायचं आहे. त्याचप्रमाणे जर आपण श्राद्धविधी करणार असू तर पूर्ण जो श्राद्धाचा स्वयंपाक असतो म्हणजे वेगवेगळ्या भाज्या, खीर, वडे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपला जरी उपवास असला तरी पितरांसाठी हे आपण जेवण करणार आहोत, कारण वर्षभरामध्ये फक्त हे 15 दिवसच आपल्या पितरांसाठी असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी आपण हे वेगवेगळे पदार्थ त्यांच्या आवडीचे करत असतो. त्यामुळे आपला जरी आपण हे व्रत करणार असू, उपवास ठेवणार असू तरी हे जेवण करायचं आहे. गाईला, नदीला, त्यानंतर वरती कावळ्यांना आणि जे आपल्या ज्यांचं श्राद्ध करणार आहोत त्यांच्या फोटोसमोर नैवेद्य अवश्य ठेवायचा आहे. या दिवशी आपल्या पितरांबरोबर भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या जे पितर असतात त्यांना सद्गती प्राप्त होते, त्यांना मोक्ष मिळतो. तर पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी ही अतिशय महत्त्वाची एकादशी आहे आणि ते आपण अवश्य हे पूजन करायचं आहे. तर याचप्रमाणे आपण ज्याप्रमाणे आपण इतर विधी करतो त्याचप्रमाणे आपण हे पूजाविधी आहे हे करायचे आहेत आणि हे व्रत ठेवायचं आहे. फक्त श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला जरी उपवास असेल, जर पितरांसाठी ते उपवास जरी करणार असतील तर त्यांनी फलहार घ्यायचा आहे, मात्र आपल्या पितरांसाठी सर्व प्रकारचं जेवण अवश्य करायचं आहे. आणि ही जी आपल्याला जे तीव्र जो पितृदोष असतो, अगदी तीव्र पितृदोष असणं, घरात कोणतीही गोष्ट सुरळीत न चालणं, कोणतंही काम होत नाही, कोणाचे ना कोणाचे काही ना काही अपघात होत असतील, काहीतरी आपल्या मागे पीडा लागलेली असेल तर आपण या दिवशी जरी आपल्या पितरांचे श्राद्ध नसेल तर या दिवशी एकादशी व्रत अवश्य करायचं आहे. मनोमन श्री भगवान विष्णूंची पण प्रार्थना करायची आहे, पितरांची पण प्रार्थना करायची आहे आणि ह्या व्रताचा आपल्याला अवश्य संपूर्ण फळ मिळतं. तर आजच्या व्हिडिओची माहिती आपण इथेच थांबवूयात. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.